सर्वांना इथे उपस्थित जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीचा RSS विरुद्ध मोर्चा इथे पोहोचलेला आहे. आज वंचित बहुजन आघाडीचा हा मोर्चा पोलिसांनी बॅरिकेड लावून थांबवलेला आहे. गिफ्ट आणले होते ते RSS वतीने, पोलिसांच्या वतीने साहेबांनी स्वीकारायचे, आमच्या वतीने स्वीकारणं मान्य केलेलं आहे. म्हणून आम्ही हे गिफ्ट जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणले, भारताचा झेंडा, रजिस्ट्रेशन ऍक्ट आणि तसंच भारताचं संविधान, हे पोलिसांना देणार आहोत आणि पोलीस आमच्या वतीने ते RSS वाल्यांना गिफ्ट करणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या प्राथमिक स्वरूपामध्ये सगळ्यात पहिलं गिफ्ट हा भारताचा राष्ट्रध्वज हा पोलिसांना देणार आहे.
मोबाईल मागं घ्या ना.
आम्ही तो थोडं मागे ना, आम्ही
दादा, हात लाव.
थोडं मागे सरक ना. अरे, हे टाका ना यार.
संतोष, थोडं मागे घ्या ना. अरे, थोडं मागे घेतलं तर. दादा, दादा, इकडे बघा. दादा, इकडे बघा.
ही दुसरी गोष्ट.
Camera, mobile.
आणि तिसरी गोष्ट.
एनडीटीव्ही बुक खाली घ्या.
हा, घेतलं.
कोण आहे रा? दादा, इकडे समोर.